नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पुलंनी एका बागायतदाराची कशी फजिती केली हे या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. शरद पवार यांनी सांगितलेला हा किस्सा. शरद पवार म्हणतात, बारामती विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून निवड झाल्यानंतर मी नेहमीच माझ्या मतदारसंघातल्या सर्व घटकांमधल्या लोकांच्या भेटी वेगवेगळ्या कामांच्या निमित्ताने घेत असत. पुण्यापासून जवळच असलेल्या बारामतीत होणाऱ्या साहित्य, कला, संगीत, नाटक आदी उपक्रमांमध्येही मी बारकाईनं लक्ष घालत असे व अशा संस्थांमधून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमागे उभा राहत असे. त्या काळी सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये साने गुरुजी कथामाला हा कार्यक्रम उत्साहात साजरा होत असे. आमच्या बारामतीत साने गुरुजी कथामालेच्या एका मोठ्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, ख्यातनाम कवी, गीतकार गदिमा आणि सिद्धहस्त साहित्यिक pu.ल. देशपांडे यांना एकत्रितपणे आमंत्रित केलं होतं. ठरल्याप्रमाणे कथामालेचा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला. या मोठ्या पाहुण्यांसाठी माझ्या घरी दुपारी भोजनाची व्यवस्था केली. त्याप्रमाणे कार्यक्रम संपवून आम्ही घरी आलो. भोजनाची सर्व तयारी झालेली होती. पानंसुद्धा घेतलेली होती. तर्कतीर्थांच्या पानाभोवती सुरेख रांगोळी घातली होती आणि पानात सर्व शाकाहारी पदार्थ वाढलेले होते. बाकी आम्हा सगळ्यांच्या ताटांमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारच्या पदार्थांची रेलचेल होती. जेवण सुरू करण्याच्या पूर्वी तर्कतीर्थांनी मला जवळ बोलवलं आणि विचारलं, हा पंक्ती प्रपंच कशासाठी? तसं बघितलं तर तुमच्या पानात जे वाढलेलं आहे तेही आम्हाला चालतं आणि जमलंच तर आम्हीसुद्धा ते घेतो. हे ऐकून तर्कतीर्थांचं ताट बदलण्यात आलं. तर्कतीर्थ स्वतःच्या वाहनानं बारामतीला आले होते, त्यामुळे त्यांची परतीची सोय झालेली होती. परंतु ग. दी. माडगुळकर आणि पु.ल. यांना पुण्याला पोचवायचं होतं. त्यावेळी माझ्याकडं स्वतःची जीपगाडी होती, परंतु एवढ्या थोरा मोठ्यांना जीपनं प्रवास कसा घडवावा याबद्दल मला थोडा संकोच वाटत होता. गावातले माझे एक सहकारी भगवानराव काकडे बऱ्यापैकी सधन होते आणि त्यांच्याजवळ एक चांगली मोटारगाडी होती. मी त्यांना विनंती केली, आपण तुमच्या गाडीनं पाहुण्यांना पुण्यापर्यंत सोडूया का? माझे पाहुणे म्हटल्यानंतर साहजिकच काकडे यांची कल्पना अशी झाली की कोणीतरी फार मोठी माणसं असली पाहिजेत. काकडे लगेच तयार झाले आणि आम्ही गदिमा व पु.ल. यांना घेऊन पुण्याला निघालो. काकडे स्वतःच गाडीत चालवत होते आणि मी पुढच्या सीटवर त्यांच्या शेजारी बसलो होतो. प्रवास सुरू झाला तशी काकडे यांनी पाहुण्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. त्यांनी पहिलाच प्रश्न टाकला, कोणच्या गावाचं म्हणायचं? आम्ही पुण्यालाच असतो, असं दोघांनीही उत्तर दिलं.
त्यांचा पुढचा प्रश्न, काय काम करता? आता या प्रश्नाचं उत्तर काय येईल याबाबत मी थोडा धास्तावलोच होतो. तर गदिमांनी उत्तर दिलं, आम्ही लिहितो. त्यांचा परत प्रश्न आलाच, कुठं पोस्टाबाहेर बसता की मामलेदार कचेरी समोर? आता संभाषणाची सूत्र पुलंनी स्वतःकडे घेतली आणि सांगितलं, मी पोस्टाबाहेर बसतो आणि हे गदिमा मामलेदार कचेरीच्या बाहेर बसतात. काकडे यांचं समाधान अर्थातच झालं नव्हतं. त्यांनी पुन्हा विचारलं, काय घरदार चालतं इतकं पैसे मिळतात का? पुलंनी लगेच उत्तर दिलं, लोक आम्हाला लिहिण्याचे बऱ्यापैकी पैसे देतात. काकडे यांच्या शंका अद्यापही संपलेल्या नव्हत्या. त्यांनी पुढं विचारलं, तुम्ही एवढ्याशा कामाचे लोकांकडून फार पैसे घेत असला पाहिजे. आव जरा विचार करा, काय 1 2 4 तर कागद लिवायचे आणि पैसे किती घ्यायचे? बरं तुम्ही पडला शिकली सवरलेली माणसं आणि तुमच्याकडं कागद लिवायला येणारा अडाणी गरीब, हे काय बरोबर नाही. तुमचं सगळं शिक्षण तर सरकारच्या पैशातच होतं ना, मग थोडं माणुसकीनं वागवा की राव, कशाला गरिबाचे तळतळाट घ्यायचे? हे सगळे ऐकून महाराष्ट्रातले ते दोन साहित्यिक अर्थात गदिमा आणि पुलं एकमेकांकडे बघून हसत होते आणि मीही या संभाषणात माफक सहभाग दाखवून शांतपणे बसलो होतो. पुलंनी अर्थात काकड्यांची विकेट काढली होती, पण गड्याला तोपर्यंत कळालंच नव्हतं की आपली विकेट केव्हाच गेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.